तर आज सकाळी सकाळी जरा लवकर फ्रेश झाले आणि लवकरच छान आवरून तयार झाले होते, का ते तुम्हाला पुढे कळेलच. आणि सकाळचे जवळजवळ 7 वाजलेले आहेत आणि 7 वाजता मी ही छान साडी नेसलेली आहे आणि आम्हाला जायचं आहे थोडंसं बाहेर. कुठे जायचं आहे ते तुम्हाला कळेलच, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी सोनाली, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर सकाळी सकाळी मस्त हेअर वॉश करून मी केस स्वच्छ केलेली आहेत, पण आता ही केस सुकवायची कशी यासाठी खरंच सध्या माझ्याकडे वेळ नाही, कारण आमचं सगळं आवरले आणि आम्हाला आता निघायचं आहे. तर आम्ही चाललेलो आहोत Bhuleshwar ला. आम्ही राहतो दौंडमध्ये, पण लग्नाला 12 वर्ष होऊनही आजपर्यंत कधी Bhuleshwar ला जाण्याचा योग आला नाही. तसं म्हणलं तर दौंडच्या आसपास बऱ्याच गोष्टी आहेत पाहायला, पण खरंच माहिती नव्हतं, त्यामुळे गेलोच नाही. आणि Bhuleshwar माहीत होतं तसं, पण माझ्या जाण्याचा कधी योगच आला नाही. तर वातावरण तुम्ही बघू शकता, अतिशय सुंदर वातावरण झालेलं आहे, छान आभाळ आलेलं आहे. आणि आमच्या दौंडवरून जसं आपण पुण्याच्या रोडला जातो तर खूप सारी शेती दिसते तुम्हाला, त्यामुळे रोड इतका निसर्गरम्य आणि इतका सुंदर दिसतो की काय सांगू. पण एवढं होतं की गाडीमध्ये बसल्यावर आपले जे केस आहेत हे उडून उडून फार त्याचा गुंता होतो, पण काही करू शकत नाही, कारण मला खिडकी उघडी ठेवावी लागते. मला गाडीमध्ये थोडंसं वोमिटिंग होतं आणि त्यामुळे मला खिडकीतच बसावं लागतं आणि खिडकी बंद केली की अजून थोडंसं गुदमरल्यासारखं होतं, त्यामुळे खिडकी पण बंद करता येत नाही आणि केसाचा गुंताही होतो. तर हे पहा माझे कानातले, जे की मी मीशोवरून ऑनलाईन घेतलेले आहेत आणि माझ्या साडीवर आज ते मॅचिंग झाले, त्यामुळे मी घातलेले आहेत. तर जाता जाता आम्ही नाश्ता करायला थांबलो होतो हॉटेल पद्मावतीला आणि आम्ही नेहमीच इथे थांबतो. इथली मिसळ, इथला वडापाव सगळं काही आम्हाला खूप आवडतं, खूप टेस्टी असतं आणि खूप छान असतं. तर तुम्ही कधी गेला तर तुम्ही नक्की तिथे थांबा. आम्ही दोघांनी छान नाश्ता केला आणि त्यानंतर चहा घेतला. नाश्ता काहीही खाऊ दे, चहा तर मस्त आहे. आम्हाला दोघांनाही चहाची भयंकर सवय आहे, ती सोडायचा भरपूर विचार करतो, पण चहाची सवय काही सुटत नाही. असो, तर छानपैकी चहा घेतला आणि पुन्हा एकदा गाडीत बसून आम्ही पुढच्या प्रवासाला सुरुवात केली. खरं तर आधी असं सुट्टी वगैरे असेल तर आमचा plan picture, movie, shopping mall अशा काही गोष्टी असायच्या, पण आजकाल का कुणास ठाऊक थोडंसं मंदिरात जाऊन थोडं देवाचं दर्शन घेऊन मनाला एक वेगळीच शांती लाभते. म्हणून आजकाल बऱ्यापैकी आमचे प्लॅन्स हे असे शांत ठिकाणी जाण्याचेच ठरतात. तर हा आहे Bhuleshwar मंदिराचा रस्ता आणि हा जो साईडला डोंगर दिसतोय याला पूर्वीच्या काळी मंगलगड असं म्हणलं जात होतं आणि त्यानंतर जसं शंकराचं मंदिर बांधलं गेलं तसं याला Bhuleshwar असं नाव पडलं. Bhuleshwar ला जाताना तुम्हाला अगदी 5 ते 6 मिनिटाचा छोटासा घाट लागणार आहे, पण काही काळजी करू नका, तो घाट कधी सुरू होतो आणि कधी संपतो हेही कळत नाही, कारण एवढं निसर्गरम्य वातावरण आहे. तर आम्ही कमानीच्या आतमध्ये एंट्री केलेली आहे आणि Bhuleshwar टेम्पलला पोहोचलेलो आहोत. तर तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर वातावरण आहे आणि मंदिर तर लांबूनच छान दिसतं आहे. चला तर मग मंदिरात जाऊन बाकीची माहिती घेऊया. तर हा आहे पार्किंग एरिया आणि त्यानंतर आम्ही मंदिरात जायला सुरुवात केलेली आहे.
मंदिराला थोड्याशा पायऱ्या आहेत, फार नाहीत. थोड्या पायऱ्या चढून तर तुम्हाला वर जावंच लागणार आहे. पण जसं तुम्ही या पायऱ्या चढून वरती पोहोचाल तेव्हा तुम्हीही बघताल अगदी डोळ्यांना थंड करण्यासारखं निसर्गरम्य दृश्य आहे मंदिराच्या आजूबाजूला. आणि हे आहे Bhuleshwarचं मंदिर, जे की महादेवांचं मंदिर आहे. मला जेव्हा इथं मी पोचले त्यावेळेस सगळ्यात आधी पश्चाताप झाला की इतकी जवळ राहत असून सुद्धा मी का बरं या मंदिरात कधीच आले नाही. मंदिराच्या आत गेलात की तुम्हाला सर्वप्रथम छान असे मोठे रुबाबदार नंदी महाराज दिसतात. तर सगळ्यात आधी तुम्हाला नंदी महाराजांचं छान दर्शन घ्यायचं आहे. असं म्हणतात की हा नंदीसुद्धा छान दगडामध्ये कोरलेला आहे आणि पांडवकालीन मंदिर आहे असं मी ऐकलेलं आहे. त्यानंतर आम्ही थोडंसं आत गेलो आणि छान शिवलिंगाचं दर्शन घेतलं. तर जास्त गर्दी नव्हती, आम्ही सकाळी लवकर गेलो होतो, त्यामुळे आम्हाला उत्तम असं दर्शन झालेलं आहे. पाण्याचा किंवा दुधाचा अभिषेक मात्र इथे आतमध्ये अलाउड नाही आहे. जर तुम्हाला करायचंच असेल तर लवकर पहाटे 4 वाजता तिथे जावं लागणार आहे, कारण ती पूजेची वेळ आहे. त्यानंतर आम्ही बाहेर आलो तर बाहेरचं हे जे मंडप आहे ते बघू शकता तुम्ही, अतिशय प्राचीन पद्धतीचं आहे. आणि इथे अशा पद्धतीने अजिंठा वेरूळमध्ये जशा लेण्या असतात त्या पद्धतीने लेण्या कोरलेल्या आहे आणि हे खरोखर दगडामध्ये कोरलेलं आहे. आधी मलाही खरं वाटलं नव्हतं, पण नंतर मी छान असं जवळ जाऊन बघितलं तर खरंच हे सर्व एका दगडामध्ये कोरलेलं आहे. आणि या ज्या लेण्या आहेत या महाभारताची कथा सांगतात असंही मी ऐकलेलं आहे. तर मी तर फार निरखून अभ्यास करण्याचा प्रयत्न केला, पण मला काही फारसं त्यामध्ये कळालं नाही. पण खरंच मंदिर पाहण्याचा अनुभव खूप सुंदर होता. आणि हा जो मंदिराचा मंडप आहे त्याचंही तुम्ही बघू शकता, अतिशय उत्तम पद्धतीने कोरीव काम केलेलं आहे. तसेच याचे जे महिरपी खांब आहेत ते महिरपी खांबसुद्धा दगडामध्ये कोरलेले आहेत आणि सर्व महाभारताच्या युद्धाची रचना यामध्ये सांगितली जाते असं मी ऐकलेलं आहे. आता मात्र थोडी थोडी गर्दी व्हायला लागली होती, त्यामुळे आम्ही बाहेर गेलो, कारण आमचं दर्शन वगैरे सगळं झालं होतं. बाहेर गेल्यावर बघितलं तर अतिशय सुंदर असं निसर्गरम्य वातावरण आहे. खरंच इथे आलं तर तुम्हाला परत जाऊ वाटणार नाही, इतकं शांत वातावरण आहे. मी तर खरंच पहिल्यांदाच येत होते, त्यामुळे माझा पहिला अनुभव तर अतिशय सुंदर होताच. पण कधी योग आला तर मी किती वेळा या मंदिरात येईल हे मलाही खरंच माहीत नाही. खरंच खूप छान आहे. तुम्ही पण जर दौंड यवत या रोडने जात असाल ना तर Bhuleshwar टेम्पलला नक्की भेट द्या. तर सर्व झाल्याच्यानंतर आता आम्ही निघालो आहोत घराकडे, कारण भरपूर वेळ थांबलो आम्ही इथे, भरपूर फोटो वगैरे काढले आणि त्यानंतर म्हणलं की आता चला, आता खूप गर्दी व्हायला लागली होती, तर आम्ही परतीच्या रस्त्याकडे लागलेलो आहोत. खरं तर खूप छोट्याशा वेळेमध्ये सर्व दर्शन वगैरे झालं, कारण आम्ही सकाळी लवकर आलो होतो. पण खरंच इतकं मन प्रसन्न झालं आणि इतकं सुंदर वाटलं. मी 12 वर्ष झाले दौंडमध्ये राहते, पण कधी इकडे दर्शन घ्यायला आले नाही. पण आज जे दर्शन झालं ते खरंच छान होतं.
तर असा केला माझा आजचा दिवस. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.